स्वर्गीय चंद्रकांत जाधव यांच्या स्मरणार्थ बालगोपाल तालमीच्या वतीनं आयोजित केलेल्या चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेला आज प्रारंभ झाला. आज सकाळच्या सत्रात झालेल्या सामन्यात पाटाकडील संघानं रंकाळा तालमीचा तर सायंकाळच्या सत्रात वेताळमाळ तालमीनं उत्तरेश्वर तालीम मंडळावर विजय मिळवला. माजी आमदार स्वर्गीय चंद्रकांत जाधव यांच्या स्मरणार्थ बालगोपाल तालीम मंडळाच्या वतीनं चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना उपनेत्या माजी आमदार जयश्री जाधव, शिवसेना समन्वयक सत्यजित कदम, पश्चिम महाराष्ट्र युवासेना निरीक्षक वीरेंद्र मंडलिक, युवासेना सचिव ऋतुराज क्षीरसागर, उद्योजक सत्यजित जाधव यांच्या हस्ते झालं. यावेळी धैर्यशील यादव, रौनक शहा, बालगोपाल तालमीचे अध्यक्ष राजेंद्र कुरणे, कार्याध्यक्ष निवास शिंदे, ज्येष्ठ खेळाडू रघुनाथ पिसे, बबन थोरात, बाळासाहेब निश्चिते, गजानन पिसे, सुदेश मगदुम यांची उपस्थिती होती. उद्घाटनाचा सामना वेताळमाळ तालीम मंडळ आणि उत्तरेश्वर तालीम संघात झाला. सुरुवातीपासूनच वेताळमाळ संघाच्या खेळाडूंनी आक्रमक खेळ केला. सामन्याच्या 19व्या आणि 28व्या मिनिटाला वेताळमाळच्या सर्वेश वाडकरनं गोल नोंदवत संघाला 2-0 अशा आघाडीवर नेलं. त्यानंतर या गोलची परतफेड करण्यासाठी उत्तरेश्वरच्या तुषार पुनाळकर, रोहित भोसले, मयूर कदम, शुभम जाधव, विवेक पाटील, स्वयं गिराजे यांनी आक्रमक खेळ केला, पण त्यांना संधीचं रूपांतर गोलमध्ये करता आलं नाही. दरम्यान सामन्याच्या 57व्या मिनिटाला आकाश माळीच्या पासवर प्रणव कणसेनं मैदानी गोल नोंदवत संघाला 3-0 अशा आघाडीवर नेऊन ठेवलं. त्यानंतर शुभम जाधवनं वेताळच्या सर्वेश वाडकरला धोकादायकरित्या अडवलं. त्यामुळं पंचांनी वेताळमाळ संघाला पेनल्टी स्ट्रोक बहाल केला. त्याचा लाभ उठवत सामन्याच्या 78व्या मिनिटाला सर्वेश वाडकरनं गोल नोंदवत संघाला 4-0 गोलनं विजयी केलं. दुसरीकडे आज सकाळच्या सत्रात पाटाकडील तालीम मंडळ आणि रंकाळा तालीम संघात सामना झाला. या सामन्यात पाटाकडील संघानं 7-0 अशा एकतर्फी गोल फरकानं विजय मिळवला.